छत्रपती संभाजीनगर शहराला मुबलक पाणी पुरवठा करण्यात यावा शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी दिव्यांगांना सहा हजार रुपये प्रति महिना देण्यात यावा या मागणीसाठी पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या घरासमोर प्रहार संघटनेतर्फे शुक्रवारी मशाल आंदोलन करण्यात आलं आंदोलकांनी रात्री दहा वाजता पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या गुलवाडी येथील निवासस्थानासमोर घोषणाबाजी केली आहे पूर्ण सभागृह चालतं परंतु शेतकरी रोज आत्महत्या करतं त्या शेतकऱ्यावर बोलायला कोणतंच विरोधी पक्षही तयार नाही आहे बोलायला तयार नाही आणि सत्ताधारीही तयार नाही आहे आम्ही या सरकारचा निषेध करतो आणि आमदारांना सांगतोय की जर तुम्ही लवकरात लवकर मुख्यमंत्र्यांना सांगून या आमच्या शेतकऱ्यांची दिव्यांगांची कर्जमाफी दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन केलं नाही तर हे आंदोलन याहीपेक्षा तीव्र करू ज्या महात्मा ज्योतिबा फुलेंनी शेतकऱ्यांचा आसूडूस लिहिलंय तो आसूड उचलण्याची वेळ तुम्ही शेतकऱ्यावर आणू नका नाहीतर तुम्हाला पळता भुई कमी पडेल ओके नाँसार। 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 हिंदू हा शब्द कुठून आला हिंदू शेतकरी हिंदू मतदार सेक्युलर आहे आम्ही सेक्युलर आहोत परंतु आम्ही सर्व जाती धर्मासाठी लढतोय शेतकऱ्यासाठी लढतोय परंतु आलेलं जे सरकार आहे ते कटेंगे बटेंगे आणि हम हिंदू आहे एक है तो सेफ आहे या भूमिकेवर हे निवडून आलेलं आहे मग आज एक हे तर सेफ आहे का तुम्ही आज शेतकऱ्या म्हणजे आज निवडणूक संपली तर शेतकऱ्याची गरज संपली का येणाऱ्या काळामध्ये पुन्हा पाच वर्षांनी निवडणुका लागणार आहे पण त्याच्या अगोदर तुमची शेतकरीच दखल घेतल्याशिवाय राहणार नाही